जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, नुकताच आम्ही एक व्हिडिओ केला होता की आधी ज्या गोष्टींना समजलं जायचं विकृती, तीच बनत चाललेली आहे आपल्या समाजाची संस्कृती. आणि हे केवळ रियालिटी शोज पुरतं मर्यादित राहिलेलं आहे का? हे केवळ मोबाईल्सवर रील्स बनवणे, त्या रील्स अपलोड करणे, त्यात अश्लील गाण्यांवर असभ्य हावभाव करत, तोकडे कपडे घालत, आपलं अंग प्रदर्शन करत स्वतःला सादर करणे इथपर्यंतच मर्यादित आहे का? इथपर्यंतच मर्यादित राहिलंय का? तर नाही, हे आता त्या पलीकडे जात चाललेलं आहे. कसं? आता सध्या आपल्याकडे एक ट्रेंड निघालेला आहे. हा ट्रेंड खूप तसा जुना आहे, पण हा ट्रेंड उचललाय आपण बॉलिवूडकडून. हेच ते बॉलिवूड, हीच ती गटारगंगा ज्यानं आजपर्यंत आपल्या धर्म आणि संस्कृतीला नासवण्याचंच काम केलेलं आहे. तर हा नवा ट्रेंड आहे डेस्टिनेशन wedding. डेस्टिनेशन wedding म्हणजे काय? तर तुमचे पाहुणे कमी करायचे, अगदी मोजकेच 10, 15, 25 लोक घ्यायचे तुमच्या लग्नासाठी, विवाहासाठी किंवा तुमच्या साखरपुड्यासाठी. आणि तुमच्या गावापासून, शहरापासून, तुमच्या राज्यापासून, कधी कधी तर तुमच्या देशापासून सुद्धा दूर कुठेतरी एखादं रम्य ठिकाण शोधायचं, तिथे कोट्यावधी रुपये खर्च करायचा आणि मग तिथे आपला तो सोहळा साजरा करायचा आपल्या त्या अगदी जवळच्या लोकांसोबत. ठीक आहे, आता ज्यांच्याकडे पैसा आहे ते लोक करतात. मात्र अनेक जण असेही आहेत जे या डेस्टिनेशन वेडिंगला मानत नाहीत. अनेकांचं म्हणणं असं आहे की आमच्या या सोहळ्यामध्ये आमचे 15 मित्र आहेत, डेस्टिनेशन wedding जर केलं तर 15पैकी 5च जणांना न्यावं लागतो, 10 जण नेता येत नाहीत. मग ते 10 नाराज होतात विचार की यार आपण जवळचे नाहीत का? हा सुद्धा एक भाग आहे विचार करण्यासारखा बरं का. त्यामुळे काही जण असं म्हणतात की एक हट्टात गेलं तर डेस्टिनेशन wedding, आपण आपल्या गावात तिच्या याला माडव टाकू, हा बोलू अख्खा गाव येऊ द्या की अख्ख्या गावाला आशीर्वाद द्यायला काय प्रॉब्लेम आहे. अशी अनेक जणांची अजूनही धारणा आहे, जी चांगली गोष्ट आहे. पण या डेस्टिनेशन वेडिंगच्या अलीकडे अजून एक पॅटर्न आहे, अजून एक ट्रेंड सेट झालेला आहे आपल्या समाजामध्ये, आणि तो ट्रेंड म्हणजे pre wedding shoot. तर आता हे pre wedding shoot म्हणजे नेमकं काय असतं? तर ज्यांचं लग्न ठरलंय ते तरुण तरुणी हे एखादं रम्य ठिकाण शोधतात किंवा त्यांना सुचवलं जातं. मग ते एक फोटोग्राफर, एक व्हिडिओग्राफर सोबत घेणार आणि मग तिथे वेगवेगळी वेशभूषा परिधान करणार, वेगवेगळ्या पोजेस देत रोमॅन्टिक वातावरणामध्ये रोमॅन्टिक असं शूट करणार.
इथपर्यंत ठीक आहे. तुमचं एकमेकांवर आता जीव जडलेला आहे, तुमचं चला सूत जुळलं एकमेकांशी, तुम्ही लग्न करणार आहात. तुम्ही मजा मजा म्हणून तुमच्या होणाऱ्या नवऱ्याच्या किंवा नवरीच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ असं काहीतरी एक छोटंसं आयोजित केलं, कुठेतरी गेलात, 2-4 फोटो काढले, रिटर्न आलात, इथपर्यंत ठीक आहे. पण तुमचे हे रोमॅन्टिक फोटोज जे आहेत, खरं तर ते रोमॅन्टिक नसतात, ते अश्लील वल्गर असतात, चुम्मा चाटीचे असतात. थोडक्यात सांगायचं तर असं अत्यंत विचित्र पद्धतीने एकमेकांच्या पप्प्या घेणं, एकमेकांना बिलगणं, मग कधी कधी ते रेन डान्स वगैरे करत असताना अश्लील तोकडे घालत तो होणारा नवरा त्या होणाऱ्या नवरीच्या अंगावर कुठेही हात ठेवतो, त्याचे फोटो काढले जातात. आणि सगळ्यात घाणेरडी गोष्ट जर कुठली असेल यातली तर ती म्हणजे हे सगळे फोटो यांचं एक कोलाज केलं जातं आणि ते तुमच्या लग्नाच्या म्हणजे ह्यांच्या लग्नाच्या मेन गेटवर ते एका बोर्डवर लावण्यात येतं. त्यानंतर एंट्री केल्यानंतर एक मोठं स्क्रीन आहे आणि त्या स्क्रीनवर हे सगळे यांचे अश्लील फोटोज आणि यांचे हे प्री वेडिंगचे सगळे चाळे जे यांनी प्रेम चाळे केलेले आहेत, जे कॅमेरामध्ये कैद करण्यात आले, ते सगळे उघड करण्यात येतात जमलेल्या या तमाम शेकडो पाहुण्यांसमोर. यातून आपण काय दाखवतोय? नवरा आणि बायको यांच्यातले जे संबंध असतात ते अत्यंत पवित्र. आपल्या संस्कृतीमध्ये विवाह जी संस्था आहे तिला खूप उच्च स्थान देण्यात आलेलं आहे. नवरा बायकोचं जे नातं आहे त्याला खूप वरचं स्थान देण्यात आलेलं आहे. एवढं की अगदी अपत्यांपेक्षाही नवरा बायकोचं जे नातं आहे त्याला अत्यंत उच्च स्थान देण्यात आलेलं आहे. नवरा बायकोमधलं प्रेम असो किंवा त्यांच्यातलं भांडण असो, हे त्या दोघांपुरतंच मर्यादित असलं पाहिजे. जगासमोर ते उघडं करण्याची काय गरज आहे? लोकांना तर तेच हवंय ना, लोकांना तर तोच पानसटपणा फालतूपणा बघायचा आहे. मात्र तुमच्यातले हे नाजूक प्रसंग तुम्ही इतक्या बेशरम पद्धतीने निर्लज्जपणे लोकांसमोर आणता आणि त्यातही तुम्हाला धन्यता वाटते. ही म्हणजे तुमची विकृती आहे जी आता संस्कृती बनत चाललेली आहे. या प्री वेडिंगचे तोटे काय आहेत ते लक्षात येतंय का? एक तर तुमची आता जी होणारी नवरी आहे, काहीच क्षणांनंतर तिचे नको त्या अवस्थेतले फोटो जे तुमच्याच सोबतचे आहेत ते तुम्ही जगासमोर उघडे केलेले आहेत. काय भावनेने बघणार आहेत तुमच्याकडे ते? म्हणजे उपस्थित जमलेले जेवढे आहे तुम्ही वरातीला गेलेले असताना ते तुमचे चुम्माचाटीचे फोटो बघतात आणि तुम्ही आल्यावर एकमेकाला वरमाला घालताना तो जो पवित्र क्षण आहे त्या पवित्र क्षणाकडे बघताना अनेकांच्या नजरा कशा असू शकतात याचा कधी विचार केलाय?
हे कधी ध्यानात घेण्याचा प्रयत्न केला नाही. या प्री वेडिंगचा अजून एक तोटा आहे, तो कोणाच्याच लक्षात का येत नाही हे कळत नाहीये. मध्यंतरी अशा अनेक बातम्या आल्या होत्या की प्री वेडिंगसाठी होणारा नवरा आणि होणारी नवरी आपलं मूळ गाव सोडून एका वेगळ्या गावामध्ये गेले. रम्य असं ठिकाण निवडलं. 3 दिवसांचा 2 दिवसांचा हॉल्ट होता. यांनी दिवसभर शूट केलं. शूट केल्यानंतर हे हॉटेलला गेले. हॉटेलमध्ये हे वेगवेगळ्या रूममध्ये न राहता एकाच रूममध्ये राहिले. हे 2-3 दिवस झालं असं शूटिंग वगैरे सगळं, मग हे करून परत आले आणि 1 महिन्यानंतर लग्न मोडलं. आता त्या मुलीकडे बघण्याचा इतरांचा दृष्टिकोन काय होणार? ज्या समाजातून ती मुलगी आलेली आहे, ज्या वर्गातून ती मुलगी आलेली आहे, तिचे नातेवाईक म्हणा, ते कोणत्या नजरेने बघणार तिच्याकडे की तुझं लग्न का मोडलं, तू तर प्री वेडिंगला गेलेली होतीस. मुलाला सुद्धा तेच प्रश्न विचारले जाणार, त्याला सुटका नाहीये यातून. दोषी तो देखील तितकाच आहे आणि सगळ्यात मोठा दोष पालकांचा आहे. कसा? IT कंपन्यांमध्ये पोरं पोरी कमवायला लागलेले आहेत, लाख लाख रुपये पगार यांना कुठं पैसे टाकावे यांना कळत नाही आहे. म्हणून हे सगळे असले चाळे यांना सुचायले. आणि ही सगळी संस्कृती जी आहे ही pune, mumbai, बँगलोर, दिल्ली इथल्या या मोठ्या शहरांकडून सरकत सरकत आता लहान शहरांकडे आणि अगदी गावांपर्यंत सुद्धा पोहोचत चाललेली आहे. मोठ्या शहरांमधली ही धनाढ्यांची पोरं जी स्वतः देखील अमाप पैसा मिळवतात, जी आपला पैसा अशा पद्धतीनं खर्च करतात, त्यांच्याकडे बघून आपण सुद्धा असंच वागलं पाहिजे असं अनेकांना वाटतं आणि त्यातून ही संस्कृती फोफावत चाललेली आहे. डेस्टिनेशन wedding हा वेगळा मुद्दा, पण ही जी pre wedding आहे ही करतानाची एक घटना पेपरमध्ये आली होती, वर्तमानपत्रांमध्ये 6 महिन्यांपूर्वी, 8 महिन्यांपूर्वी. ती अशी आहे की एक तरुण तरुणी ज्यांचं लवकरच लग्न होणार होतं, हे ते फोटो सेशन करण्यासाठी एका निर्जन स्थळी गेले. तिथे यांचं फोटो सेशन चालू झालं आणि तिथे त्या तरुणीवर अतिप्रसंग झाला, लग्न मोडलं. आता यात चूक कोणाची? या वर्तमानपत्रांमधल्या बातम्या आहेत. गुजरातमधला एक समाज आहे, त्या समाजाने असं जाहीर केलेलं आहे की इथून पुढे जे असे pre wedding सेशन्स करतील त्यांच्या लग्नाला आम्ही उपस्थितीच लावणार नाही. संस्कृती कशाला नासवत आहात? धर्म कशाला बुडवत आहात? आपल्या धर्मामध्ये, शास्त्रांमध्ये, संस्कृतीमध्ये असं लिहिलेलं आहे का की नवरा बायकोने लग्ना अगोदर जाऊन असे प्रेमचाळे करावेत म्हणून? अनेकांना हे विचार कदाचित पटणार नाहीत, मात्र अजूनही अनेक जण असे आहेत जे अजूनही आपल्या विवाह संस्थेला, आपल्या ह्या लग्न कार्याला, विवाह सोहळ्याला पवित्र नजरेनंच बघता. नवरा बायकोच्या नात्याला अजूनही अनेक जण श्रेष्ठत्व देता. आजची ही पिढी जी डिंक सोसायटीमध्ये वाढतीये, डिंक म्हणजे डुएल इन्कम नो किड्स, ही pune mumbai इकडून IT क्षेत्रातून येणारी ही जी सगळी डिंक सोसायटी आहे, या डिंक सोसायटीनंच खरं तर सत्यानाश केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की सोमवार ते शुक्रवार काम करायचं आणि शनिवार रविवार पबमध्ये जाऊन मजा करायची. खोटं वाटत असेल तर पुण्यातल्या एखाद्या कुठल्याही पबमध्ये शनिवारी दिवसासुद्धा तुम्ही चक्कर मारून बघा, चित्र काय असेल तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि हीच संस्कृती आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये गावागावांमध्ये पसरायला लागलेली आहे. ही चिंतेची बाब आहे मित्रांनो. तेव्हा विनंती आहे, कृपा करून पालकांनो आपल्या पाल्यांवर लक्ष ठेवा. आपली पोरं नेमकी कुठं जात आहेत, काय करतायत, कोणासोबत राहतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या संस्कारांना, आपल्या संस्कृतीला ते बट्टा तर लावत नाहीयेत ना, याकडे आवर्जून लक्ष द्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र रामभजन जे आहे, जे लक्ष्मणाचार्य विरचित आहे, त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि ती लिंक जी आहे त्या लिंकला क्लिक करून प्रभू श्रीरामांचा हा मूळ पवित्र रामभजनाचा व्हिडिओ नक्की बघा. हे भजन नक्की ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपले हे संस्कार मूळ पवित्र जे आहेत ते आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे, काळाची गरज झाली ती. मित्रांनो, हिंदू प्रपंच MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अनेक काय बोलले, विषय तर तसा खूप गंभीर आहे, मात्र याचं गांभीर्य आता किती जणांना कळतं हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. असो, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आपल्या परिवारातील सदस्यांसाठी चांगले उपक्रम राबवता येतील, एक छान यंत्रणा राबवता येईल. लवकरच सगळे डिटेल्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आजचा विषय कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी नेहमीच अतुल असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.